आज आपण बघणार आहोत मैद्याची चकली. त्यासाठी मी अर्धा किलो हा मैदा घेतलाय, त्याला व्यवस्थित चाळून घेतलंय. करायला खूप सोपी आहे ही चकली आणि खायलाही तेवढीच चविष्ट लागते. चला तर बघू मग आता आजची रेसिपी. त्याच्यासाठी एक सुती कपडा घ्यायचा आहे, एखादा सुती नॅपकिन वगैरे किंवा एखादा दुसरा सुती कपडा असेल तो घ्यायचा आणि त्याची एक गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजे एक पोटली बनवून घेऊ आपण याची. जास्त फिट्ट नाही मारायची गाठ, एकदम सैलसर ठेवायची आहे ही पोटली जी बनवतोय ती, जेणेकरून जो मधातला मैदा आहे तो आपण कुकरला लावू तेव्हा तो वाफेनं असा फुगला गेला पाहिजे. हे बघा, पाहू शकता किती लूज आहे. आता याला एका डब्यामध्ये ठेवून देते आणि आपण आता हा डब्बा कुकरमध्ये ठेवून देऊ. इथे पाहू शकता कुकरमध्ये मी एक वाटी ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवून देणार आहे. कुठल्याही प्रकारची घाई न करता आरामशीर पंधरा मिनिटे कमी गॅसवर ह्याला मैद्याला वाफून घ्यायचा आहे. मैदा आता इथे डब्यामध्ये मी ठेवून दिलाय. कुकरच्या झाकणची शिट्टी काढून घ्यायची आणि त्याचबरोबर त्याचा वायर पण काढून घ्यायचा आहे. आणि पंधरा मिनिटे याला वाफून घेऊ छानपैकी. हे बघा, पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता ही पोटली मी कुकरच्या बाहेर काढून घेतलेली आहे. पाहू शकता मैदा फुटला जातो एकदम. आता याला व्यवस्थित फोडून घेऊ आपण. गरम असतानाच फोडून घ्यायचा आहे, तो लवकर फुटल्या जातो. नंतर हा गोळा कडक झाल्याच्या नंतर काहीशाच तरी आपल्याला आधारानं फोडावा लागतो, जसं की मुसळी वगैरे किंवा मग मिक्सरमधून फिरून घेतला तरी पण चालतो. कडक झाला तर घाबरायची काही गरज नाही, पण गरमच शक्यतो फोडून घ्यायचा. ते इथे एका ताटात काढून घेते मी. हा मैदा कुकरमधून काढल्याच्या नंतर मी पूर्ण गाठी फोडून घेतल्या होत्या आणि त्याला चाळणीने व्यवस्थित चाळून घेतले. त्याला गाठ वगैरे काही राहिली नाही पाहिजे त्यामध्ये. आता बघू त्यामध्ये कोणकोणते मसाले टाकायचे आहेत आपल्याला. सर्वप्रथम हे घेतले मी मीठ चवीनुसार, थोडासा ओवा, सॉरी जिरा, लाल तिखट, एक दीड चम्मच हे पांढरे तीळ आहेत, हळदी पावडर थोडंसं टाकायचे, जास्त झालं तर कडू पण लागू शकते चकली. आणि ओवा घेतलाय, त्याला हातावर थोडंसं क्रश करून टाकते याच्यामध्ये. याला मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये टाकणार आहे याच वाटीने एक मीडियम साईजची वाटी त्याने मूग डाळ घेतलेली आहे. ही मूग डाळ एकदम व्यवस्थित चांगली शिजून घ्यायची आहे, कच्ची नाही ठेवायची. आता ही मूग डाळ यामध्ये घालून याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकता असा एक गोळा बनवून घेतलाय मी हे पीठ मळून. बोटाचे ठसे उमटत आहे, एवढा नरम पाहिजे, यापेक्षा घट्ट किंवा यापेक्षा पतला पण नको. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चकली बनवून घेऊ शकता. लहान मोठी जी हवी ती तुम्ही बनवून घ्या. तेल अगोदर कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतर थोडा वेळ गॅस कमी करायचा आहे आणि नंतर मग चकल्या टाकल्याच्या नंतर मीडियमवर ठेवायचं आहे. वन टाइम जास्त चकल्या नाही टाकायच्या आपल्याला, तेल जास्त राहू द्या कढईमध्ये आणि तीन तीन चार चार चकल्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत हे बबल्स पूर्ण संपत नाही तोपर्यंत ह्याच साईडनं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे आणि जेव्हा हे बबल्स कमी होतील तेव्हा आपण तिला पलटून घेऊ. याच प्रकारे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हलक्याशा ब्राऊन झाले की काढून घ्यायच्या. चकली व्यवस्थित तळल्या गेली की ती खाली बुडाला जाऊन टेकते, तेव्हा समजायचं की व्यवस्थित फ्राय झालेली आहे म्हणून. हे बघा, हलक्या ब्राऊन झाले की काढून घ्यायच्या. रेडी आहे आता आपली ही काटेरी चकली. मूग डाळ आणि मैद्याची ही चकली आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही ही चकली बनवली तर शंभर टक्के तुमची चकली एकदम परफेक्ट बनणार. आता मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते किती परफेक्ट बनली आहे. अजिबात तेल पेलेलं नाही. हे बघा, आवाजावून तर तुला तुम्हाला समजतं की किती क्रंची झालेली आहे. ना भाजणी भाजायचं टेन्शन, ना कोणतं मोहन टाकायचं टेन्शन. ही चकली एकदा तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.